सिल्लोड तालुक्यातील शिवना अजिंठा इथं ईद मिलादुन्नबी आणि गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनानं रूट मार्च काढला. शिवना प्रतिनिधी सलीम कुरेशी. अजिंठा पोलीस ठाण्याच्या वतीनं आयोजित या रूट मार्चमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक धम्मदीप काकडे, उपनिरीक्षक रामेश्वर इंगळे, पोलीस नाईक विकास लोखंडे, बीड जमादार संदीप कोतलकर, भागवत शेळके, राम अडे यांच्यासह मोठ्या संख्येनं पोलीस कर्मचारी व स्थानिक नागरिक सहभागी झाले होते. गावातील मुख्य बाजारपेठ, नुराणी चौक, जामा चौक तसेच देवी मंदिर रस्त्यावरून हा रूट मार्च काढण्यात आला. यावेळी एपीआय अमोल ढाकणे यांनी नागरिकांना शांतता, सलोखा आणि सौहार्द जपण्याचं आवाहन केले. ते म्हणाले की सोशल मीडियावर कोणत्याही धर्माच्या भावना दुखावतील असे मेसेज वा पोस्ट व्हायरल करू नये, अन्यथा निवडणुकीत डीजेचा वापर टाळावा, मोठी कारवाई केली जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केले. ईद मिलादुन्नबी आणि गणेशोत्सव हे प्रेम, बंधुता आणि एकतेचा संदेश देणारे सण आहेत. त्यामुळे सर्वांनी नियमांचं पालन करून शांततेत उत्सव साजरा करावा, असं आवाहन पोलीस प्रशासनानं केलंय. गावात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
धार्मिक भावना दुखावतील असे कृत्य करू नये. तसेच सोशल मीडियाचा वापर करताना आपण कोणत्याही धर्म समुदायाच्या धार्मिक भावना दुखावतील अशा पोस्ट, मजकूर, फोटोज, व्हिडिओज शेअर करू नये. आपण कोणत्याही आक्षेपार्ह फोटो किंवा व्हिडिओ शेअर केल्यास आपणाविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. सण उत्सव काळात गावातील शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करायचं आहे. तसेच त्या पद्धतीचं आपलं वर्तन देखील ठेवायचं आहे. धन्यवाद.
सर्व उपस्थित शिवना तसेच परिसरातील नागरिकांना मी अजिंठा पोलीस स्टेशनच्या वतीने आवाहन करतो की आगामी काळामध्ये साजऱ्या होणाऱ्या गणपती उत्सव तसेच पाच तारखेच्या ईद मिलादच्या अनुषंगाने सर्व धर्मीय, सर्व जातीय नागरिकांनी शांततेमध्ये सर्व सण उत्सव साजरे करावेत. कुठल्याही दुसऱ्या धर्मीय, जातीय व्यक्तींचा व्यक्तींना त्रास होईल, त्यांच्या भावना दुखावल्या जातील असं वागू नये.
तसेच सोशल मीडियाचा वापर करताना भान ठेवावे, जेणेकरून त्या सोशल मीडियावरील तुमच्या शेअर केलेल्या पोस्टमुळे, तुमच्या व्यक्त केलेल्या मतामुळे कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची खबरदारी घ्यायची. पोलीस प्रशासनाकडून आज जो रूट मार्च या ठिकाणी घेण्यात आलेला आहे तो यासाठी आहे की जर कोणी कायद्याचं उल्लंघन केलं, शांतता बिघडवली तर त्याच्या विरुद्ध सक्त कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि त्यासाठी आमचं पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. हा उत्सव शांततेत पार पडावा म्हणून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय राठोड सर, या जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अन्नपूर्णा सिंग मॅम आणि सिल्लोड उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी आदरणीय दिनेश कुमार कोल्हे सर या सर्वांकडून वेळोवेळी मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्या सर्व सूचनांची सक्त अंमलबजावणी यावेळेस केली जाईल. तसेच ध्वनी प्रदूषणाच्या बाबतीमध्ये यावेळेस विशेष खबरदारी घेण्याची आवश्यकता आहे. कुठलाही ध्वनी प्रदूषण निर्माण करणारे साहित्य, आवाज या ठिकाणी जे साधनं आहेत, उदाहरणार्थ डीजे, याचा वापर करू नये. त्याची दखल घेऊन योग्य कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल. तरी मला अपेक्षा आहे सर्व या ठिकाणी जमलेले नागरिक हा संदेश त्यांच्याशी संबंधित व्यक्तींना पोहोचवतील, म्हणजे नंतर म्हणण्याची गरज पडत नाही की माझा भाचा आहे, माझा पुतणा आहे, माझा जावई आहे, सोडून द्या. आता जावयाला, भाच्याला, लाडाच्या पुतण्याला, मेवण्यांना सावध करा, म्हणजे ऐन वेळेला नंतर लाचारी पत्करण्याची वेळ येत नाही. आणि माझी अपेक्षा आहे ऐकणारे त्यांच्याशी संबंधितांना ऐकवा की प्रशासनाला काय अपेक्षा आहे. आणि मला माहिती आहे आपण सर्व सुजाण नागरिक या देशाचे आहात, आपण नक्कीच हा शांततेचा संदेश इतरांपर्यंत पोहोचवाल आणि येणारे सर्व सण उत्सव शांततेत पार पाडाल. जय हिंद.